आहोत आमच्या शेतामध्ये. तर हे बघू शकता आपण, सोयाबीनचे उगवलेले आहे. तर ते पाहण्यासाठी आपण आज शेतामध्ये आलेलो आहोत. हे बघू शकता तुम्ही कशी उगवणी झालेली आहे. खूप मस्त उगवलेलं आहे. याला थोडाफार पावसाची गरज आहे, हे तुम्ही पाहू शकता. सरीच्या सरी कशा उगवलेल्या आहेत त्या. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. पाऊस पडतोय पण अतिशय रिमझिमा थोड्या प्रमाणात आहे. याला मोठ्या पावसाची अपेक्षा आहे, तेव्हा हे सोयाबीन कुठेतरी मोठं म्हणजे जोमाने वाढले जाते. हे पाहू शकता तुम्ही. हा पूर्णपणे 2 एकरचा जे क्षेत्र आहे, 2 एकरचे, तर याच्यामध्ये संपूर्णपणे सोयाबीन लावलेले आहे. हे तुम्ही पाहू शकता. सध्या तरी सोयाबीनला भाव कमीच आहे, परंतु काढणीपर्यंत जरी सोयाबीनला भाव बरा आला तर शेतकऱ्यांचं बरं आहे, नाहीतर कर्जबाजारी झाल्याशिवाय पर्याय नाही. हे पाहू शकता तुम्ही. तर आपला व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपले अभिप्राय कळवा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त प्रमाणात लाईक, कॉमेंट आणि धन्यवाद. ओके.